नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक यामधील प्रकरण तिसरे अंकगणिती श्रेणी यातील सराव संच तीन पॉईंट चार अभ्यासत आहोत. त्यामधील आपण एक ते तीन ही उदाहरणे या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेली उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक चार बघा काय आहे. एका नाट्यगृहात खुर्च्यांच्या एकूण सत्तावीस रांगा आहेत. पहिल्या रांगेत वीस खुर्च्या, दुसऱ्या रांगेत बावीस खुर्च्या, तिसऱ्या रांगेत चोवीस खुर्च्या याप्रमाणे सर्व खुर्च्यांची मांडणी आहे. तर पंधराव्या रांगेत एकूण किती खुर्च्या असतील आणि नाट्यगृहात एकूण किती खुर्च्या असतील? आता पूर्ण नाट्यगृहामध्ये त्यांनी आपल्याला काय सांगितलं आहेत, सत्तावीस रांगा आहेत. त्यापैकी पहिल्या रांगेत वीस, दुसऱ्या रांगेत बावीस, तिसऱ्या रांगेत चोवीस याप्रमाणे प्रत्येक रांगेमध्ये दोन दोन याप्रमाणे खुर्च्या वाढत जात आहेत. मग त्यांनी असं विचारले की पंधराव्या रांगेत किती खुर्च्या असतील हे काढा आणि सत्तावीस रांगांमध्ये पूर्ण किती खुर्च्या आहेत हे तुम्ही सांगा, असं त्यांनी आपल्याला विचारलेले. मग आता त्यावरनं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते बघा, इथे वीस, बावीस आणि चोवीस म्हणजे यामध्ये प्रत्येक ठिकाणी दोन खुर्च्यां दोन दोनचा फरक आहे, म्हणजेच दोन दोन्ही प्रत्येक रांगेतल्या खुर्च्या ह्या वाढत जात आहेत. म्हणजे हा सामान्य फरक किती आहे याच्यामधला, दोन आहे. म्हणजेच यावरून आपण काय म्हणू शकतो की वीस, बावीस, चोवीस ही काय आहे, अंकगणिती श्रेणी आहे. मग आता आणि सामान्य फरक दोन आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की ए बरोबर वीस आहे आणि डी जो सामान्य फरक आहे तो किती आहे, दोन आहे. मग आता टी पंधराची किंमत आपल्याला काढायची आहे. पंधराव्या रांगेतल्या खुर्च्या काढायच्या आहेत म्हणून टी पंधरा. मग टी एनचं सूत्र घ्यायचं, त्यामध्ये या सगळ्या किमती भरायच्या आणि मग त्यानुसार आपल्याला टी पंधराची किंमत मिळते अठ्ठेचाळीस. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की पंधराव्या रांगेत एकूण अठ्ठेचाळीस खुर्च्या आहेत. मग आता एकूण खुर्च्या नाट्यगृहातल्या काढायच्या आहेत, एकूण रांगा त्याच्यामध्ये सत्तावीस आहेत. मग एस सत्तावीस काढायचे म्हणून एस एनचं सूत्र घ्यायचं. एस एनचं सूत्र घेतल्यानंतर त्यामध्ये या सर्व किमती आपण भरायच्या आहेत आणि ते उदाहरण सोडवायचं आहे. ते उदाहरण आपण सोडवल्यानंतर आपल्याला एस सत्तावीसची किंमत मिळते एक हजार दोनशे बेचाळीस. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की नाट्यगृहामध्ये एक हजार दोनशे बेचाळीस इतक्या खुर्च्या आहेत. यावरून हा हा प्रश्न आपला इथे सोडवून पूर्ण झाला.
आता प्रश्न क्रमांक पाच बघा काय आहे. कारगिल येथे एका आठवड्यातील सोमवार ते शनिवार या दिवसांच्या तापमानाची नोंद केली. त्या नोंद नोंदी अंकगणिती श्रेणीत आहे असे आढळले. सोमवार ते शनिवारच्या तापमानांची बेरीज मंगळवार शनिवारच्या तापमानाच्या बेरजेपेक्षा पाच अंश सेल्सिअसने जास्त आहे. जर बुधवारचे तापमान वजा तीस अंश सेल्सिअस असेल तर प्रत्येक दिवसाचे तापमान काढा. म्हणजे सोमवार ते शनिवार म्हणजे सहा दिवसांचं इथे दिवसांच्या आठवड्यातल्या सहा दिवसाच्या तापमानाची नोंद इथे केलेली आहे आणि ती कशी आहे, अंकगणित श्री अंकगणिती श्रेणीमध्ये आहे. आता सोमवार आणि शनिवार म्हणजे टी वन आणि <coughs> जे टी टू आहे किंवा टी सिक्स म्हणू आपण, टी टू नाही टी सिक्स म्हणूयात. टी वन आणि टी सिक्स यांची ता नोंद या दिवशी जे तापमान आहे त्या तापमानाची नोंद काय आहे, जे मंगळवार म्हणजे टी टू आणि टी सिक्स यांच्या तापमानाची जी बेरीज आहे त्याच्यापेक्षा पाच अंश सेल्सिअसने जास्त आहे. आता जर त्यामध्ये जर बुधवारचं तापमान म्हणजे टी थ्रीचं तापमान जर वजा तीस अंश असेल तर प्रत्येक दिवसाचं तापमान काढायचं. मग आता ही अंकगणिती श्रेणी आपण कशी घेतली, T one T two T three T four T five T six अंश सेल्सिअस म्हणजे सहा दिवस. बुधवारचं तापमान किती आहे, टी थ्री वजा तीस अंश सेल्सिअस. मग आता टी एनचं सूत्र घ्यायचं इथे, त्यामध्ये या सगळ्या किमती लिहायच्या. काय लिहायच्या, टी एन बरोबर एक अधिक गोल कंसात एन वजा एक गोल कंस पूर्ण गुणिले डी, टी थ्री बरोबर ए अधिक तीन वजा एक गुणिले डी, टी थ्री किती दिले आपल्याला वजा तीस बरोबर ए अधिक दोन डी, म्हणून ए अधिक दोन डी बरोबर तीस. हे झालं विधान क्रमांक एक. आता उदाहरणात दिलेल्या अटीवरनं सोमवारचे तापमान अधिक शनिवारचं तापमान बरोबर मंगळवारचं तापमान अधिक शनिवारचं तापमान अधिक पाच अंश सेल्सिअस, म्हणून टी वन अधिक टी सिक्स म्हणजे सोमवार अधिक शनिवार आणि टी टू अधिक टी सिक्स अधिक पाच अंश सेल्सिअस म्हणजे टी टू म्हणजे मंगळवार आणि टी सिक्स म्हणजे शनिवार अधिक पाच अंश सेल्सिअस म्हणजे वाढलेलं तापमान त्यांचं. म्हणून मग टी आता इथलं टी सिक्स इथलं टी सिक्स काय झाले, कॅन्सल झाले, राहतं काय टी वन बरोबर टी टू अधिक पाच अंश सेल्सिअस. परंतु आपल्याला काय माहिती आहे की टी वन बरोबर ए अधिक एक वजा एक कंसात कंस पूर्ण गुणिले डी, म्हणजे सूत्रामध्ये आपण किमती लिहिल्या आहेत, म्हणून ए अधिक शून्य डी, म्हणून टी वन बरोबर काय मिळालं आपल्याला, ए मिळाला. आता टी टू बरोबर ए अधिक दोन वजा एक सूत्र लिहिलेलं नाही आहे, डायरेक्ट किमती लिहिलेल्या आहेत, गुणिले डी म्हणून ए अधिक एक डी. आता एक डी असं काही लिहित नाही म्हणून टी टू बरोबर ए अधिक डी, म्हणून टी वन आणि टी टूच्या किमती समीकरण दोनमध्ये ठेवायच्या आहेत. आता आपल्याला त्या आपण ठेवल्या. टी वन बरोबर टी टू अधिक पाच म्हणून ए अधिक ए अधिक डी अधिक पाच म्हणून डी बरोबर ए वजा ए वजा पाच म्हणून हे दोन्ही ए ए कॅन्सल झाले म्हणून डी बरोबर वजा पाच. आता डीची किंमत काय करूयात आपण समीकरण एकमध्ये ठेवूयात म्हणून ए अधिक दोन डी बरोबर वजा तीस म्हणून ए अधिक दोन कंसामध्ये वजा पाच बरोबर वजा तीस म्हणून ए वजा दहा बरोबर वजा तीस म्हणून ए बरोबर वजा तीस अधिक दहा बरोबर म्हणून ए बरोबर वजा वीस डिग्री सेल्सिअस. आता तापमानाच्या नोंदी अंकगणिती श्रेणीत आहेत म्हणून टी वन बरोबर ए बरोबर वजा वीस अंश सेल्सिअस म्हणून टी टू बरोबर टी वन अधिक डी बरोबर वजा वीस अधिक वजा पाच म्हणून वजा वीस वजा पाच किती येतं वजा पंचवीस अंश. मग आता टी थ्री काढायचं, टी फोर काढायचं, टी सिक्सपर्यंत आपण असं काढून घेतलेले आहेत पूर्ण सगळे. मग त्याच्यावरून आपण काय होतं कारगिल येथील आठवड्यातील तापमान पुढीलप्रमाणे वजा वीस अंश, वजा पंचवीस अंश, वजा तीस अंश, वजा पस्तीस अंश, वजा चाळीस अंश, वजा पंचेचाळीस अंश सेल्सिअस. याप्रमाणे आपण हा प्रश्न क्रमांक पाच सोडवलेला आहे. हा प्रश्न क्रमांक सहा बघा काय आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त त्रिकोणाकृती भूखंडावर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पहिल्या ओळीत एक झाड, दुसऱ्या ओळीत दोन झाड, तिसऱ्या ओळीत तीन याप्रमाणे पंचवीस ओळीत झाडे लावली तर एकूण किती झाडे लावली? आता इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की ही अंकगणिती श्रेणी आहे, कारण पहिल्या ओळीत एक झाड लावले, दुसऱ्या ओळीत दोन झाडे लावले, तिसऱ्या ओळीत तीन झाडे लावलेत, म्हणजे प्रत्येक ओळीमध्ये एक एक झाड वाढवत नेलेलं आहे. म्हणजे इथे फरक कितीचा आहे? एकचा आहे. डी इथे किती आहे? एक आहे. आणि अशी किती ओळी आहेत झाडं लावलेल्या? पंचवीस ओळी. आता त्याप्रमाणे मग आता इथे आपण सगळी माहिती लिहून घेतली. डी आहे एक, तो आहे स्थिर, म्हणजे ही काय आहे? अंकगणिती श्रेणी आहे असं आपण म्हणू शकतो. मग आता येथे आपल्याला जे मिळालेले आहेत ते आपण लिहून घेतले. ए बरोबर मिळालेलं आहे आपल्याला एक, डी बरोबर मिळालं आहे एक, एन बरोबर पंचवीस, म्हणजे पंचवीस काय आहे ती ओळींची संख्या आहे, जितक्या ओळींमध्ये झाडं लावलीत त्या.
यावरून आता आपल्याला काय करायचं आहे, पंचवीस ओळीतील झाडांची संख्या म्हणजे एस पंचवीसची किंमत आता आपल्याला काढायची आहे. आता इथे आपण एस एनचं सूत्र घेतलेलं आहे, त्यामध्ये या सगळ्या किमती लिहिलेल्या आहेत आणि ते गणित पुढे आपण सोडवलेलं आहे. आणि ते गणित सोडवल्यानंतर आपल्याला एस पंचवीसची किंमत किती मिळालेली इथे तीनशे पंचवीस. त्याच्यावरूनच आपण असं म्हणू शकतो की एकूण तीनशे पंचवीस झाडे लावली, पंचवीस ओळींमध्ये तीनशे पंचवीस झाडे एकूण आपण लावलेली आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सराव संच तीन पॉईंट चारमधील सर्व उदाहरणे पूर्ण केलेली आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.